डांबरी रस्त्याचे काम सुरू असताना त्यावरून गाडी घेऊन जाताना रोखले असता दोघात वाद निर्माण झाल्याची घटना सोमवारी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील नवीन ITI कॉलेजजवळ घडली. यावेळी दोन्ही बाजूतील तरुण जमा होऊन शाब्दिक वाद होऊन मारहाण सुरू झाली. यावेळी दोन्ही गटातील 3 ते 4 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये भांडणे सोडवण्यासाठी गेलेल्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक कृष्णा आढाव यांना देखील इजा झाल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील आरोपींवर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. घटनेची माहिती मिळताच शिर्डी विभागाचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तत्पूर्वी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी तपासाची चक्रे फिरवत दोन संशयितांना ताब्यात घेतले. वैयक्तिक भांडणावरून कोणी या घटनेला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला किंवा सोशल मीडियावर भावना भडकावणारे मेसेज व्हायरल केले तर त्यांच्यावरही कठोर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांनी दिली आहे. सध्या कोपरगावात शांतता आहे.
मध्ये आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 5:30च्या सुमारास जे गव्हर्नमेंट ITI college आहे त्या रोडला रस्त्याचे काम चालू होते. या ठिकाणी रस्त्यावरून गाडी नेण्याबद्दल किंवा घेऊन जाऊ नये म्हणून दोन गटामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीतून त्यांच्यात त्याचे पर्यवसान मारहाणीत झाले. या घटनेमध्ये जवळपास एका गटाच्या 3 जणांना जखमा झालेल्या असून दुसऱ्या गटाच्या एक व्यक्तीला जखम झालेली असून हे सर्वजण उपचार घेत आहेत. आणि या घटनेच्या अनुषंगाने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या घटनेच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अशा कोणी घटना घडत असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. त्याचप्रमाणे जर कोणी अशा घटनांना काही वेगळ्या प्रकारे रंग देण्याचा प्रयत्न करत असेल किंवा त्या अनुषंगाने काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा सोशल मीडियाला काही चुकीचे स्टेटस वगैरे ठेवून कोणाच्याही भावना भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर आम्ही त्वरित कडक कार्यवाही करू.
दरम्यान सोमवारी संध्याकाळपासून कोपरगाव शहरातील विविध समाज माध्यमातील ग्रुपवर कोपरगाव शहर व तालुका मंगळवारी 25 मार्च रोजी बंद राहणार अशी एक पोस्ट व्हायरल होत असून सकल मराठा समाज कोपरगाव आणि सर्व धर्मीय सर्वपक्षीय कोपरगावकरांच्या वतीने बंद पुकारण्यात आल्याचे नमूद करण्यात आले आहे. या पोस्टमध्ये म्हटले आहे की दिनांक 24 मार्च रोजी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उद्या दिनांक 25 मार्च रोजी कोपरगाव शहर व तालुका बंद ठेवण्यात येणार आहे. अशा समाजकंटकांना ठेचून काढल्याशिवाय किंवा हद्दपार करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन या पोस्टमध्ये करण्यात आले आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील आरोपींवर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. जखमींवर कोपरगाव शहरातील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहे.